गोष्ट आहे कोकणची, गोष्ट आहे परंपरेची, पूर्वजांनी जीवापाड जपलेल्या प्रथांची. गोष्ट आहे कोकणात वावरणाऱ्या एका दैवतेची. शहरातील मोहमायेच्या आहारी न पडता साधेपणातच सुख समाधान मानणाऱ्या गावकऱ्यांची. गोष्ट आहे गवळदेवाची, कोकणातील एका राखणदाराची. गोष्ट आहे कोकणातील एका परंपरेची.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका महादेव शेलार म्हणजेच मॅक्स शेलार. आज आपण पाहणार आहोत गवळदेव म्हणजे काय. कोकणात आजही खूप काही प्रथा परंपरा जाणीवपूर्वक जपलेल्या आहेत. त्यापैकीच एक म्हणजे गवळदेवाचं जेवण. गवळदेव हा एक दैवत म्हणजे कोकणातील एक दैवता अशी मानली जाणारी एक प्रथा आहे. गवळदेव म्हणजे नक्की काय? गवळदेव हा एक कोकणातील गुरं राखणाऱ्यांचा एक दैवत, म्हणजे पाळीव प्राणी वर कोकणातील लोकांचा जीवापाड जीव जीव जसं झाडापेडांवर तसंच आपल्या गुरांवर असा जीव असणारा जीव असणारे कोकणातील लोक. त्यापैकी हा गुरांवर प्रेम करणारा असा एक देव. म्हणजे काय व्हायचं पूर्वीच्या काळी जेव्हा गुरं राखणारी असायचे ते आपली शेतीची कामं सोडून गुरं राखणं हे संभव व्हायचं नाही. त्यामुळे ते आपली गुरं वगैरे झाडाझुडपा तसं माळ रानावर सोडून जायचे. ते माळ रानावर सोडून गेल्यानंतर आपली गुरं गुरांची काळजी घेणारा असा म्हणजे देव हा म्हणजे गवळदेव. या गवळदेवाच्या जेवणानिमित्त का होईना आपले गावकरी चाकरमानी एकत्रित येऊन सहभोजन करणे हाच त्या मागचा हेतू असावा.
नमस्कार मित्रांनो, मगाशी आपण बघितलात तो होता गवळदेव. म्हणजे बेसिक गवळदेवचं जेवण कुठे कर केलं जातं म्हणजे आपल्याकडे आमच्या इथे त्याला घोटणी बोलतात. प्रत्येक ठिकाणी त्यांच्या ठिकाणाला वेगवेगळं नाव असेल ते आपल्याला माहीत नाही, पण आपल्या ठिकाणी घोटणी बोलतात. आपल्या इथे खूप प्रकारचे देव आहेत. हे बघताय ते आमचे गावकार, म्हणजे त्यांच्याकडे खांब असतो देवीचा, आमच्या वाट पावणीच पावनायचा.
बाट पावनाचा.
म्हणजे ते आता तुम्हाला सांगतील थोडक्यात म्हणजे काय गवळदेव म्हणजे नक्की काय, कोणते देव इथे आहेत घोटणीवर स्थायिक, त्याबद्दल.
गवळदेवाबद्दल माहिती.
हां,
गवळदेव म्हणजे हा देव म्हणजे आपला आपला गिरोबा देव आणि त्याच्याबरोबर जे असणारे दैवत म्हणजे असणारे देव, म्हणजे असं म्हणजे परंपरा वाढ वडिलां म्हणजे चाललेला आहे.
देव काय. हां
म्हणजे आता ह्या नवीनचा ह्या काय नाही.
हां
हां, हा कसा ते देव आता म्हटल्यानंतर ते रानात आहे, ते साफ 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 करून ते पूजले जातात.
हां.
साफसफाई करून गंध वगैरे फूल वगैरे लावून सगळं हे केलं जातं. आणि त्याच्यावर ते झाल्याच्यानंतर जेवण होतं, म्हणजे डाळ भात वगैरे असं, आणि तो वाढीव उपार केला त्याला जातो. नंतर हे झाल्याच्यानंतर जी काय मंडळी असेल त्यांना प्रसादी म्हणून जेवण वाढलं जातं. नंतर हे झाल्याच्यानंतर संपादनी होते. हां, संपादनी झाल्याच्यानंतर देवाचे काय श्रीफळ म्हणा, नारळ म्हणा किंवा केळी म्हणा, अवगतीत म्हणजे असे काजा कुकुट म्हणजे सर्व सर्व जे काय आहे ते ठेवलं जातं.
आणि भक्त.
आणि नंतर हे झाल्याच्या नंतर इथून आपण सर्व मिळून जाऊन मांडावरती थंय दिवा येतो देवाचा, म्हणजे बाराच्या राठीतला. त्या मांडावरती गेल्यानंतर थंय पैसा ओवाळला जातो. ते झाल्याच्या नंतर परत देवळामध्ये जावं लागतं. तिथे खांबकाठी सर्व उभी राहून संपूर्ण आदस्थानाभोवती फेरी होते. आणि ते झाल्याच्या नंतर म्हणजे जे काय देवांचे काय पडस्थळा म्हणा काय म्हणा काय विचारायचं असेल ते होतं. हे झाल्याच्या नंतर हा कार्यक्रम संपतो.
थोडक्यात म्हणायचं तर प्रत्येक गावाच्या ठिकाणी प्रत्येक गावाच्या वेगवेगळ्या प्रथा आहेत.
हा, गावाच्या ठिकाणी. हा,
तशाच आमच्या आंबडोस गावाच्या वेगवेगळ्या प्रथा आहेत. आप म्हणजे एकाच
सगळे म्हणजे पाच सुकळा उभे असतात त्या ह्या वेळेला.
हो त्यावेळेला म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे टिपराची पौर्णिमा झाल्यानंतर देवदिवाळीच्या निमित्ताने हा सण आमच्या गावात केला जातो.
हा,
तो तुम्ही बघितलात तो सण.
केला जातो.
अजून काय काय म्हणजे तुम्हाला आता पुढे मी मांडावर घेऊन जाईन, तिथे तुम्हाला दाखवेन की दिवा कसा येतो, दिवा कुठून जातात ते.
हा, बरं.
हे असे अशी अशाच प्रकारे आमच्या तिथे गवळदेव साजरा केला जातो. कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ.
ओय जाऊया का? हा हेच नाही आपलं काय हा. हो चला का हे बघा शे तुम्ही नको प- पान खाल्ला तोंडात. ओय अमित काका, हय बघ हय बघ.
आम्ही काका नको, आम्ही अंकल मग.
नको रे बाबा, युपीचो हा काय तो हॅलो थांबा. हे तुका तुका दाखवू काय बुवा, छोटे बुवा डबल जी ही मंडळी.
महाराजा तू स्वामी समर्थ, महाराजा तू पाताचे तू महाराज कृपा करता मी विठ्ठलादेवी महालक्ष्मी.
मुंबईसून जेव गावात.
येऊ गेलं एवढे लांबसून तरी पण असं.
माझ्या स्वतः मान्य केलंच ना, घेऊ गेलं बघितलं, मान्य केलं.
ए ए राईट तर मीठ टाक.
काय नाही हा.
मग
का
भाजी हा कसं डबल भाजी दे भाजी दे.
भाजी पेले आमका इकडे जाऊ काय
माझ्या वाटीला घासून दिलं सगळं.
हो सकाळपासून
सकाळपासून माझे घासतोय भांडी.
पण त्याच्या हातात काच नाही राहणार. आणि वाडवा आहे, वाडवा खेळतो. थांब घासू नको.
जाणार नाही आता. आजच्या जायचं नाही. अशा प्रकारे शहरात व टाइमपास करताना.
तर मित्रांनो आम्ही चाललो मांडार. हे बघा टोप बीप घेऊन येतात पोरं आमचे. आता भेटूया दिवो ओवाळताना, पैसे आणू जातो. चला तर मित्रांनो आम्ही आता चाललो ह्याच्या मांडाच्या घरात, म्हणजे आमच्या वाडीचा दोन मांडाची घरात. एक म्हणजे मोठ्या मांडाचं घर म्हणजे प्रथमेशचं घर, प्रथमेश कदम म्हणा नावाचं पोरगं, त्याच्या मांडाचं घर. तिथे सगळे कार्यक्रम म्हणजे देवाचे वगैरे होतात. पहिलं इथेच होतो, म्हणजे दोन्ही घरा पण जवळजवळच आहेत, एवढं लांब लांब नाहीत पण असं. पण सगळी जे मेन कामं असत ती याच्या प्रथमेशच्या घरी होतात, देवाची दैविक कामं. आणि सगळी म्हणजे मीटिंग वगैरे, गाव मीटिंग, वाडीची मीटिंग वगैरे कुठची असतात पक्षा वगैरेची, तर तिथे दुसऱ्या मांडावर होतात. म्हणजे एका मांडावर देवाचा असा आदरस्थान असा आणि दुसऱ्या मांडावर नॉर्मल असा. तर आम्ही तिथे चाललो, तिथे देव येतलो आंबडो सोडून, म्हणजे हिलो असतलो आम्ही जेवण करतो वेळी, तर तिथे चाललो, तिथे ओवाळतात पैसे आणि मग ते आंबडोसला घेऊन जातात. दाखवतो मग देव म्हणजे काय असतं.
सोडू घेऊ सांगता.
तर मगाशी मित्रांनी आपण बघितला तो होता दिवा, म्हणजे दिवो जो सांगितलेला आहे ना आंबडोसवरून येतो तो दिवो. आता दिवो तो आमच्या वज्रात किंवा म्हणजे वजार म्हणजे असं ह्या असतात, त्याचं बती ठेवतात, पैसे वगैरे घेऊन मग ते जे दांडेकर वगैरे म्हणतात, आमच्याकडे दांडेकर येतात, ते घेऊन आंबडोसला जातात आणि आंबडोसवरून मग ते देवाचे काहीतरी कामं असतात ती होतात. आता एवढा होता आमचा गवळदेवचा व्लॉग सगळ्यांचा. इकडे तो बघितला तो बघितला ते होतं मांड्याचं घर, म्हणजे प्रथमेशचं घर. आणि हे दुसरं घर, दुसरं मांड्याचं घर म्हणजे ते बघा इकडे थोडं आतमध्ये जायला पाहिजे, तिथे ब्रिजच्या पहिल्याटी शशिकांत कदम यांचं घर आहे, ते म्हणजे दुसरं मांडाचं आहे. हे दोन मांडाची घर आहेत. आणि आजच ठरलं की चार वर्ष म्हणजे दोन ते तीन वर्ष झाली आपला देव आंघोळीसाठी समुद्रात म्हणजे जातात, म्हणजे मोरे आंघोळीसाठी, ते मोदया असं म्हणतात त्याला. त्यासाठी आंबडोसला याला मालवण जातात. ते यंदा जाणार आहेत तीस तारखेला. सगळ्यांनी आवर्जून बघा. त्यावेळी पण आम्ही ब्लॉग करू ब्लॉग करू पॉसिबल असेल तर. हा आमचा गणेश. आता आम्ही चाललो घरी, भेटूया पुढच्या व्हिडिओ. Bye bye.